तिकडे वसईत Honey Trap रॅकेटचा पर्दाफाश करण्यात आलेला. डेटिंग ॲपवरून पुरुषांशी मैत्री केली, लॉजवर बोलून गुंगीचं औषध देत लाखोंचा ऐवज लंपास करण्यात आला. या प्रकरणी दोन महिलांना अटक करण्यात आली आहे, तर 4 लाखांचा मुद्देमाल या प्रकरणात जप्त करण्यात आला आहे.
तपासादरम्यान या दोन तरुणींनी हॅपन्स नावाच्या डेटिंग ॲपवरून अगोदर या मुलाबरोबर मैत्री केली आणि मैत्री केल्यानंतर एकत्र भेटण्याच्या व पार्टीच्या बहाण्याने ते भेटले होते व भेटीमध्ये या तरुणींनी तरुण मद्य पित असताना त्याच्या मद्यामध्ये झोपेची गोळी टाकून सदर मद्याचे तरुणाने प्राशन केल्यामुळे तरुणाला लवकर गाढ झोप लागली व तो झोपेत असताना तरुणींनी अशा प्रकारचा गुन्हा करून त्या सदर ठिकाणाहून पळून गेलेल्या होत्या. या तरुणींनी अशाच प्रकारे फसवणूक केलेल्या दुसऱ्या एका गुन्ह्यामध्ये काशीमिरा पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या गुन्ह्यातील संपूर्ण मुद्देमाल देखील तपास अधिकाऱ्यांनी जप्त केलेला आहे.